सारं दुःखात दिवस गेलं ग बया, सारं दुःखात दिवस गेलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. साऱ्या दुःखात दिवस गेलं ग बया, सारं दुःखात दिवस गेलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. कुठली शाळा कुठलं शिक्षण करीत होतो चाकरी, उष्ट्यावरती जगत आलो कुणाला नव्हती नोकरी. कुठली शाळा कुठलं शिक्षण करीत होतो चाकरी, उष्ट्यावरती जगत आलो कुणाला नव्हती नोकरी. आता पोरग कलेक्टर झालं ग बया, आता पोरग कलेक्टर झालं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. बायाचं तर भलतंच हाल, नव्हती कशाची मुभा, सुनबाई माझी सरपंच झाली गाजवती सभा. बायाची तर भलतीच हाल, नव्हती कशाची मुभा, सुनबाई माझी सरपंच झाली गाजवती सभा. वैरी मनात जळून गेलं ग बया, वैरी मनात जळून गेलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. दगडांना त्या पूजित आलो नाही कुणी ग पावला, दगडांना त्या पूजित आलो नाही कुणी ग पावला, भीमान माझ्या माणुसकीचा मार्ग मला दावला. दगडांना त्या पूजित आलो नाही कुणी ग पावला, भीमान माझ्या माणुसकीचा मार्ग मला दावला. आम्हा बुद्धाचरणी नेलं ग बया, आम्हा बुद्धाचरणी नेलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. नव्हती हिंमत लिहावयाची शब्दाला आली धार, बळा मला दिला भीमान लेखणीची तलवार. नव्हती हिंमत लिहावयाची शब्दाला आली धार, बळा मला दिला भीमान लेखणीची तलवार. गाणं संदीपन लिहिलं ग बया, गाणं संदीपन लिहिलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया.
सारा दुखात दिवस दिवस गेला ग बया, सारा दुखात दिवस गेला ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया, माझ्या भीमान भलं केलं ग बया. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.